आज मी बनवते आमच्याकडली मोस्ट डिमांडिंग अशी रेसिपी म्हणजेच गार्लिक ब्रेड. यासाठी लागणार आहे आपल्याला लसणाच्या पाकळ्या, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स. कमी साहित्यामध्ये एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घालायचं, छान लसणाच्या पाकळ्या घालायच्या, गोल्डन ब्राऊन कलरच्या होऊ द्यायच्या. एका पॉटमध्ये त्या थंड करण्यासाठी ठेवायच्या आणि त्यानंतर घालायचं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. यामध्ये प्लस घालायचं यानुसार बटर, जेवढं तुम्हाला आवडत असेल तेवढं, पण मॅक्सिमम एक तरी घालायचं, एक क्यूब तरी. त्यानंतर मग यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ आणि मग चीज स्प्रेड. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही नाही टाकू शकता, पण मी घातलं. आणि कोरिएंडर म्हणजे सांबार, आणि याच्यामध्ये प्लस छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग पाव घ्यायचे, माझ्याकडे हे पाव होते आणि तुमच्याकडे जसे पाव येत असेल ते तुम्ही ॲड करू शकता किंवा ब्रेड स्लाईसवर पण ॲड करू शकता. यामध्ये छान मग असं हे लावून घ्यायचं आणि त्यानुसार मस्त असं जसं तुम्हाला आवडतं कोटिंग तसं कोट करून घ्यायला. आणि आणि मग मस्त असं ॲड करायचं आहे यामध्ये चीज, भरपूर असं चीज घालायचं म्हणजे खूप भारी टेस्ट लागते. तर यामध्ये माझ्याकडे चीज क्यूब अवेलेबल होत्या म्हणून मी चीज क्यूब घातले. तुमच्याकडे मोझरेला चीज असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तुम्ही ते टेस्ट अकॉर्डिंग करू शकता तसं. तर मी पहिले एक क्यूब टाकली आणि त्यानंतर परत एक क्यूब टाकली यामध्ये. आणि त्यानंतर मग याच्यावर घालायचं आहे आपल्याला चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि थोडीशी कोथिंबीर. खूप मस्त आणि खूप भारी लागते, खूप खूप टेस्टी लागते आणि एकदम झटपट बनते, काहीच वेळ लागत नाही. अगदी पंधरा वीस मिनटात बनणारी रेसिपी आहे ही. आणि त्यानंतर मस्त छान मी याला ठेवलं तव्यामध्ये, तुम्ही कढईमध्ये पण ठेवू शकता. तव्यामध्ये जर तुम्ही ठेवत असाल ना आणि खालून जळत असेल, लागत असेल तर तुम्ही ना पहिले बटर लावून घ्यायचं, ग्रीस करून घ्यायचा तवा आणि त्यानंतर टाकायचं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे खालून ब्रेड लागत नाही. आणि छान मस्त असं झाकण ठेवून द्यायचं. ब्रे ब्रेडमध्ये छान मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे आणि आता आम्ही हे एन्जॉय करतो. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Take care and bye bye. Recipe कशी वाटली नक्की सांगा. बाय.